राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सध्या स्थितीमध्ये आपण हळदीच्या शेवटच्या खताच्या व्यवस्थापनाच्या संदर्भात विचार करत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, प्रामुख्यानं बऱ्याच वेळेस आपल्या शेतामध्ये या गोष्टीचा अडचण येते की आपला हळदीचा ढीग कुठंतरी खूप मोठा दिसतो, पण उकळल्याच्या नंतर त्यामध्ये येणारी जी घट आहे ती खूप कमालीची घट त्या ठिकाणी दिसते. पण असं होण्याचं कारण आपण शोधलं का कधी? तर निश्चितच शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हळद पिकामध्ये उकडल्याच्या नंतर येणारी घट, त्यासोबतच आपल्या हळदीचं या स्टेजमध्ये कुठलं खत दिल्याच्यामुळं आपल्या हळदीमध्ये येणार घट येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हळदीच्या कंदाची साईज कशा पद्धतीनं वाढेल, कुमकुरींची साईज कशा पद्धतीनं वाढेल, ज्यामुळं आपल्या हळदीला बाजारपेठेमध्ये दरसुद्धा चांगला भेटेल. आपल्या हळदीचा रंग, आकार, चकाकी आणि वजन या चार गोष्टीचा विशेषत्वानं करून आपण या ठिकाणी काय न्यूट्रिशन द्यायला पाहिजेत की ज्या ज्यामुळं ह्या चार गोष्टी विशेष डेव्हलप होतील. आणि शेतकरी बंधूंनो, आपल्या उत्पादनामध्ये एकंदरीत जे उत्पादन घेतो त्यामध्ये कसं आपण पाच ते दहा क्विंटलचं उत्पादनामध्ये भर पाडू शकतो या गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज शेतकरी बांधवांनी ला हळद लागवड करून साधारणतः दोनशे ते दोनशे दहावा दिवस आपल्या हळदीला आहे. काही काही ठिकाणी शेतकरी बांधवांची लागवड ही लेट झाल्यामुळं आज हळदीमध्ये एकशे नव्वद दिवसाचा कालावधी आपण पार पाडतो. आज या प्लॉटमध्ये जो उभा असलेला प्लॉट आहे शेतकरी बंधूंनो, आज एकशे नव्वद दिवसाचा कालावधी या प्लॉटनं पूर्ण केलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये हळदीच्या एकंदरीत उत्पादनामध्ये आपल्या पाच ते दहा क्विंटल उत्पादनामध्ये भर पाडण्याच्या अनुषंगानं ही महत्त्वाची सक्सेस की आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि ही सक्सेस की काय आहे शेतकरी बंधूंनो, यापूर्वी तुम्हाला ही सक्सेस की कुणीही सांगितली नाही. हे फॉर्म्युलेशन मी अत्यंत चार वर्षापासून पाच वर्षापासून याचं आम्ही ट्रायल बेसवर आमच्या प्लॉटवर आम्ही वापर करत आहोत आणि त्याचे चांगले अप्रतिम असे रिझल्टसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी भेटत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, विद्राव्य खताचा वापर करत असताना या ठिकाणी आपण आता झिरो बावन्न चौतीस आणि पोटॅशियम शोनाईट या खताचा सुद्धा वापर आपण केलेला आहे असेलच. आणि शेतकरी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी आपल्या या अवस्थेमध्ये हळदीला तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास या दोन्हीपैकी कुठलंही एक खत साधारणतः बारा किलो आपण दोन टप्प्यामध्ये विभागणी करून देणार आहोत. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास हे सहा किलो ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून सोडल्याच्या नंतर शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये पहिलं कॉम्बिनेशन आपण तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास हे सहा किलो आणि त्यासोबतच आपण प्रोजीबी इझी हे पंचवीस ग्राम या ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून देणार आहोत. नंतर तीन दिवसाच्या फरकाच्या नंतर आपण प्रतिभा बायोटेक या कंपनीच्या वतीनं लॉरा नावाचं जे खत आहे हे साधारणतः चार किलो ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून देणार आहोत. आणि नंतर पुन्हा परत चार दिवसाच्या फरकाच्या नंतर आपण तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास हे त्या ठिकाणी आपण साधारणतः सहा किलो देणार आहोत. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो, पहिलं कॉम्बिनेशन तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता किंवा याला पर्याय म्हणून दुसरं कॉम्बिनेशन शेतकरी बंधूंनो तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास या खताचा बारा किलोचा वापर आपण आपल्या हळद पिकामध्ये दोन वेळेस विभागणी करणार आहोत. त्यामध्ये एरीज या कंपनीचं पोटाबोर सुपर नावाचं जे खत आहे साधारणतः तीन किलोचा ड्रीपमधून आपण त्या ठिकाणी वापर करणार आहोत. पोटाबोरमध्ये असलेलं पोटॅशियम आणि बोरॉन याचं संयुक्त कॉम्बिनेशनमुळे आपल्या हळदीची रंग, आकार, चकाकी आणि वजन आणि उकडल्याच्या नंतर जे आपल्या हळदीमध्ये येणारी घट आहे, साधारणतः एक क्विंटल माल उकडल्याच्या नंतर त्या ठिकाणी वाळून आपल्याला तीस किलो कमीत कमी माल भेटला पाहिजेत. या अनुषंगाने आपले हे प्रयत्न आहेत. शेतकरी बंधूंनो, यानंतर आपल्याला तिसरं जे कॉम्बिनेशन घ्यायचं आहे त्या तिसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये जे आपल्याला घटक घ्यायचा आहे त्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास या दोन्हीपैकी एक खत बारा किलो घ्यायचं आहे. त्याची दोन वेळेस विभागणी करायची आहे आणि त्यामध्ये जेयू पोटॅश दोन हजार नावाचं जे काही उत्कृष्ट पोटॅशचं कॉम्बिनेशन आहे ते जेयू या कंपनीच्या वतीने देण्यात येते. शेतकरी बंधूंनो, याचा तीनशे साठचा साठ ग्रामचा वापर आपण ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून आपण आपल्या हळद पिकामध्ये करणार आहोत. आणि त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, डबल परत तीन दिवसाच्या फरकाच्या नंतर आपण पाच किलो झुका या मायक्रोन्युट्रियनचा वापर आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं योग्य पद्धतीच्या खताचं एक बॅलेन्स न्यूट्रिशनचा कुठलाही या तीन कॉम्बिनेशनपैकी एक कॉम्बिनेशनचा वापर आपण आपल्या हळद पिकामध्ये करायचा आहे आणि या वापरामुळं आपल्या हळदीच्या उत्पादनामध्ये निश्चितच चार ते पाच क्विंटलचा भर आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, आपण हळदीमध्ये पाणी व्यवस्थापन करत असताना अशा पद्धतीनं पाणी द्यायचं की आपल्या हळदीचे जे बेड आहेत साधारणतः चांगल्या पद्धतीनं मऊ राहिले पाहिजेत, ज्यामुळं आपल्या शेंगाच्या वाढीमध्ये कुठल्याही पद्धतीनं अवरोध निर्माण होणार नाही. हळदीला साधारणतः बेड नरम राहतील या पद्धतीचंच पाणी तुम्ही देणं महत्त्वाचं आहे. अतिशय जास्त पाणी देण्याचं सुद्धा त्या ठिकाणी शेतकरी बंधूंनो आपण टाळलं पाहिजेत. पाणी हे शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त रात्रीच्या वेळेस तुम्ही देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामुळे प्लॉटचं टेम्परेचरसुद्धा मेंटेन राहील आणि प्लॉटमध्ये एक ग्रीनेससुद्धा चांगल्या पद्धतीनं कायम राहील. तर अशा पद्धतीनं तुम्ही या कॉम्बिनेशनचा वापर करून आपण आपल्या हळदीच्या उत्पादनामध्ये निश्चितच चांगला भरघोस असा भर पाडू शकतो. सोबतच शेतकरी बंधूंनो, हे सगळे खतं दिल्याच्या नंतर दोनशे पंचवीसव्या दिवसामध्ये आपण काय उपाययोजना करायला पाहिजेत याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहू. जय जवान जय किसान, धन्यवाद.
आता म्हणलं बसा मुकाट्यानं तिकडं.